जुना बायपास मार्गावर असलेल्या हॉटेल 365 समोर लागलेल्या अस्ताव्यस्त वाहनावरून विचारणा करण्यास गेलेल्या मनपा कर्मचाऱ्याला हॉटेल मालकासह बाउन्सरने बेदम पिटाई केल्याची घटना 14 जानेवारीच्या रात्री घडली होती. या प्रकरणात फिर्यादी निखिल अळसपुरे यांनी आमच्या सिटी न्यूज कार्यालय गाठून थेट दोन पोलिसांनी सुद्धा बेदम पिटाई केल्याचा आरोप केला होता. आता मात्र अनेक दिवसानंतर अळसपुरे यांनी 21 जानेवारीला दिलेल्या पोलीस तक्रारीमध्ये त्या दोन राजापेठ पोलीस कर्मचाऱ्याचे नाव वगळून त्यांच्यावर केलेल्या मारहाणीचा आरोपसुद्धा तक्रारीत फेटाळून लावला. आता मात्र यामागील सत्यता काय आहे? अळसपुरे यांना खरंच कोणी मारले, पोलिसांनी की हॉटेल मालकनी की तिथे असलेल्या बाउन्सरने? याबाबत तेथे असलेल्या CCTV footage पडताळणी केल्यावरच दूध का दूध पाणी का पाणी असे सत्य समोर येऊ शकते.
शहरातील जुना बायपास मार्गावर असलेल्या हॉटेल 365 किचन हॉटेल मारहाण प्रकरणात फिर्यादी असलेले निखिल विकास अळसपुरे यांनी 21 जानेवारीच्या पोलीस तक्रारीवरून आता वेगळेच वळण घेतल्याचे दिसून येत आहे. हॉटेल बाजूनेच राहत असलेले मनपा कर्मचारी निखिल अळसपुरे यांनी 14 जानेवारीच्या रात्री त्यांच्या मित्रासोबत घराकडे जात असताना हॉटेलसमोर रस्त्यावर असलेल्या अस्ताव्यस्त वाहनावरून हॉटेल काउंटरवर जाऊन विचारणा केली असता उद्धट भाषेत बोलण्याने अळसपुरे यांनी तात्काळ 100 क्रमांकावर फोन लावून पोलिसांची मदत मागितली. यात अळसपुरे मित्रासोबत दुसऱ्या हॉटेलकडे जात असताना रोडवर उभे असलेल्या हॉटेल किचन 365च्या बाउन्सर्सने वाद घालून त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. हॉटेल मालक महेश छावडा याने सुद्धा अश्लील शिवीगाळ करून मारहाण केल्याची तक्रार करण्यात आली. मात्र याच प्रकरणात याआधी निखिल अळसपुरे यांनी थेट आमचे सिटी न्यूज कार्यालय गाठून अनेकदा दोनदा राजापेठ पोलिसांनी सुद्धा बेदम पिटाई केल्याचा आरोप केला होता. यावेळी अनेकदा पाठीवर मारहाणीच्या खुणा सुद्धा दाखवल्या. या प्रकरणात आमचे सिटी न्यूज प्रबंध संपादक drchandusojatiya यांनी वारंवार अळसपुरे यांना विचारणा केली की आपल्या पोलिसांनी खरंच मारहाण केली की आपण यावर ठाम आहात का? तर निखिल अळसपुरे हे सुद्धा हॉटेल मालक, बाउन्सर्स आणि राजापेठच्या दोन पोलिसांनी मिळून सुद्धा बेदम पिटाई केल्याचा आरोप ठाम होते. मात्र आता आमच्याकडे प्राप्त झालेल्या अळसपुरे यांनी 21 जानेवारीला राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीत कुठेच दोन राजापेठ पोलिसांनी मारहाण केली नसल्याचे लिखाण दिसून आले नाही. फक्त हॉटेल मालक आणि कामगारसह बाउन्सर्स यांनीच मारहाण केल्याची तक्रार केली. खरंच या प्रकरणात निखिल अळसपुरे यांना नेमकं कोणी मारहाण केली? घटनेच्या रात्री पोलिसांनी अळसपुरे यांच्या पत्नीची तक्रार का घेतली नाही आणि अनेक दिवसानंतर 21 जानेवारीला दिलेल्या तक्रारीत दोन पोलिसांचे नाव निखिलने का वगळले याची सत्यता हॉटेलमध्ये असलेल्या CCTV footage आणि दुसऱ्या हॉटेलकडे असलेल्या CCTV footage तपासूनच सत्यता बाहेर येऊ शकते. याच मारहाण प्रकरणात आधी हॉटेल कामगारांच्या तक्रारीवरून निखिल विरुद्ध गुन्हे दाखल झाले. आता निखिल अळसपुरे यांच्या तक्रारीवरून विरुद्ध पार्टीवर गुन्हा दाखल पोलिसांनीच केले.
मात्र दोन पोलिसांनी सुद्धा बेदम पिटाई केल्याच्या आरोपवर निखिल अळसपुरे यांनी कोणाच्या दबावात माघार घेतली हा सुद्धा एक संशोधनाचा विषय निर्माण झाला आहे.